निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आदरणीय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांचं महावितरणच्या वतीने या साकूर सबस्टेशनमध्ये हार्दिक स्वागत करतो. त्यांच्या समवेत मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, तसेच परिसरातील समस्या घेऊन आलेले माझे सर्व प्रिय वीज ग्राहक बंधू आणि भगिनी, मित्रांनो, मला खरं सांगायला खूप अभिमान वाटतो की आमदार साहेब आमदार साहेब होण्याच्या आधीपासून इतका संपर्क त्यांचा आमच्या कार्यालयाशी आणि माझ्याशी होता. आणि त्यातलं एक उदाहरण सुद्धा आता रफिक भाऊ शेठनी सांगितलं की कुठलाही छोटा प्रश्न असेल तर त्याला न्याय कसा द्यायचा आणि तो पूर्णत्वास जाईपर्यंत त्याचा पाठपुरावा कसा करायचा, असं मी खरं म्हटलं म्हणजे पाहिलेलं हे एक दुर्मिळ व्यक्तिमत्व. आपल्याला आता खरोखर आनंदाचा क्षण हा आहे की वाद करण्यापेक्षा साहेबांनी अनेक वेळेला आम्हाला सूचना दिल्या होत्या. त्यात खूप साऱ्या सूचना अशा होत्या की साहेब, लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे आणि सुटेपर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. तर याही प्रश्नाच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं मागच्या आठवड्यात आमदार साहेब या एरियात आले होते आणि तिथनंच मला त्यांनी सांगितलं की आपण एक मीटिंग लावू, सगळ्यांचे काय काय प्रश्न आहे हे ते जागेवर जाऊन समजून घेऊ आणि ते प्रश्न कसे सोडवता येतील याचं संपूर्ण नियोजन तुम्हाला करायचं आहे. आणि मी त्याच वेळेला भाऊंना शब्द दिला होता की साहेब, आपण ज्या ज्या काही सूचना करणार त्या आम्ही आमच्या परीनं पूर्ण सर्वे करून त्याचे प्रस्ताव देणार, जे आमच्या स्तरावरचे आहे ते आम्ही मार्गी लावणार, त्याचा तुम्हाला अहवाल सुद्धा देणार, जे आमच्या स्तरावरचे नाही आहे ते तुम्हाला सादर करून ते आपण वरिष्ठ पातळीवर मांडणार आणि त्याच्यासाठीच्या आम्हाला उपाययोजना करून देणार. या संदर्भात सुद्धा साहेबांनी सूचना दिलेल्या होत्या. आज या बैठकीमध्ये जे प्रश्न उपस्थित झाले ते एकदम खरे आहेत मित्रांनो, आणि त्याची पूर्णपणे जाणीव मला आहे. कारण तुमच्यामध्ये जे कोणी लोक बसलेले आहेत त्यांच्या अनेकांचे अनेक वेळेला फोन या समस्यांच्या संदर्भात मला आलेले आहेत आणि त्याच्यावर आपण साहेबांनी सुद्धा पठार भागाकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे हे मला असं वाटते सर्वप्रथम साहेबांनी सांगितलं होतं. कारण या भागातले खूप प्रश्न आहे आणि ते आपल्याला सोडवायचे आहेत हे मला त्यांनी आधीच सांगितलं होतं. त्यांच्या या सुरुवातीच्या सूचनेनुसार काही उपाययोजना आम्ही केलेल्या होत्या, त्याची अंमलबजावणी आम्ही करत आहोत, परंतु त्यामध्ये खूप सारी भर अजून करायची आहे, कारण समस्या खूप आहेत. मी हो म्हटलं लगेच सोडवतो, जादूची कांडी नाही आणि लगेच सुटणार नाही याची जाणीव तुम्हाला पण आहे. परंतु आपण जर एकत्र आलो साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये, आमदार साहेबांच्या, आपण सगळ्या समस्या आणि आम्ही त्याच्यावरच्या उपाययोजना जर मांडल्या तर मला असं वाटते त्या सुटल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. 8 तासाच्या अखंडित वीज पुरवठा देण्याचा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. साकूर एजी फीडर, त्याच्यानंतर जांबूत 1 आणि जांबूत 2 या 2 फीडरांवर हा प्रश्न प्रामुख्याने येतो आहे. त्याच्यासाठीची उपाययोजना साहेबांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या पद्धतीने आम्ही मांड केलेल्या आहेत आणि त्याच्यावरचा सर्वेसुद्धा झालेला आहे. त्याच्यातल्या ज्या काय अडचणी आहेत त्यांच्याशी मी मीटिंगमध्ये सांगून आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन ते सोडवून ते काम आपण लवकरात लवकर सुरू करू. नवीन कनेक्ट ओव्हरलोडेड डिपेंडचं तर साहेबांनी पठार भागच नाही, संपूर्ण तालुक्याचा माझ्याकडनं आढावा घेतलाय की आपल्या पूर्ण तालुक्यात आणि मतदारसंघामध्ये किती ओव्हरलोडेड डीपी आहे आणि त्याच्यावरचा काय प्रस्ताव करायचा आहे हे त्यांनी आधीच घेतलेलं आहे. त्याच्यावर काम सुद्धा साहेबांनी सुरू केलेलं आहे. लवकरच आपल्याला ओव्हरलोडेड डीप्यांवर सुद्धा त्यांच्या मार्गदर्शनामध्ये तो प्रश्न सोडवण्यासाठी मदत होणार आहे. नवीन कनेक्शनचा जो विषय आहे, शासन स्तरावर 8 तास दिवसा लाईट देण्याचं खूप मोठं धोरण हे आणि खूप मोठा महत्वाकांक्षी प्रकल्प ह्या देशामध्ये पहिल्यांदाच महावितरणच्या वतीने शासन राबवत आहे. तर सोलर प्रकल्पाच्या माध्यमातून दिवसा लाईट देण्याचं उपाययोजन आता कुठे साहेब पण मला बोलले की आपण वेगवेगळ्या परिसरामध्ये जागा घेतलेली आहे, त्याचं कामाची अंमलबजावणी ही कॉर्पोरेट ऑफिसवरून होते आहे आणि त्या पद्धतीने आपण दिवसा लाईट देण्याचा प्रश्न हा शासन स्तराच्या मार्गदर्शनाने सोडवण्याच्या प्रयत्नात आहोत. मी आधीच या परिसरातले जे प्रश्न होते, नांदूर खंदरमाळचे होते, आंबी खालसा होते, घारगावचे होते, मी सांगितलं तुम्हाला की खरोखर पठार भागामध्ये प्रश्न आहेत हे मी पण मान्य करतो, ते नाहीत असं म्हणणार नाही. तर साहेबांनी मला जे सांगितलं होतं की या भागामधले समस्या सोडवण्यासाठी आपल्याला काही उपकेंद्र करता येतील का, म्हणून तातडीने आपण नांदूर खंदरमाळला आणि आंबे खालसाला हे घारगाव आणि साकूर सबस्टेशनवरचा लोड कमी होण्यासाठी 2 उपकेंद्र हे आत्ताच मंजूर केलेले आहे. किंबहुना त्याचं काम सुरू होण्याची टेंडर प्रक्रिया सुद्धा आहे, त्याचा पाठपुरावा पण साहेब करत आहेत आणि आपण ते लवकरच काम पण सुरू करणार आहोत. एक मीटर रिडिंगचा विषय आला, मला मान्य आहे, याच्या आधी तर खूपच प्रश्न होते मीटर रिडिंगचे, आपण आता कमी करत आणलेले आहे. तरी सुद्धा कोणाचं मीटर रिडिंग होत नसेल आणि बिल चुकलं असेल तर मी आमच्या अधिकाऱ्यांना सक्त सूचना देतो की त्यांचं मीटर रिडिंग चेक करून त्यांचं बिल त्यांच्या जागेवर दुरुस्त करून देण्याची उपाययोजना करण्याची जबाबदारी आपली आहे आणि ते आपल्याला पार पाडायची आहे. राहिला प्रश्न मीटर रिडिंग एजन्सीला, त्यांच्या वारंवार बैठका घेऊन जर त्यांचं काम सुधारत नसेल तर त्यांचे मीटर रीडर बदलणे आणि त्याच्यावरच्या उपाययोजना करणे याची सुद्धा साहेबांनी सूचना आम्हाला दिलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी आम्ही करत आहोत. आमच्या लोकांना सुद्धा माझं या निमित्ताने सांगणं आहे की इतका आदर्श हा जनता जर घेऊ शकते की ॲग्रेसिव्ह पद्धतीने होण्याच्या ऐवजी आमदार साहेबांनी स्वतः इथे येऊन आणि या सगळ्या लोकांच्या समस्या ऐकून आपल्याला सूचना कर्या, तर आपण सुद्धा किती पोलाईट पद्धतीने आणि किती प्रांजळ पद्धतीने आपल्या अडचण लोकांना सांगून आणि त्यांची समस्या सोडवण्याचं भूमिका आपली घेतली पाहिजे. एकही कर्मचारी उद्धट बोलता कामा नये अशी तक्रार आली तर त्याची हयगय केली जाणार नाही, हे मी तुम्हाला या क्षणी ग्वाही देतो.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.